भटकती आत्मा ते असंतुष्ट आत्मा. सरपंच झाले की त्याला पंचायत समितीत जावे वाटते, पंचायत समितीत गेले की जिल्हा परिषद हवी असते, जिल्हा परिषद मिळाली की आमदारकीचे वेध लागतात, आमदारकी मिळाली की मंत्री व्हायचे असते, मंत्री झाले की चांगले वजनदार खाते मिळवायचे असते, चांगले खाते मिळाले की मग मुख्यमंत्री व्हावे वाटते, मुख्यमंत्रीपद मिळाले तरी आत्मा काही संतुष्ट होत नाही, कारण हायकमांड कधी खुर्ची काढून घेईल ही धास्ती कायम असते. राजकारण हा असा असंतुष्ट आत्म्यांचा सागर आहे. हे परखड आणि चपलक विश्लेषण केलं आहे केंद्रीय मंत्री आणि भाजपतील ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी. गडकरी हे अतिशय स्पष्ट आणि परखड बोलणारे नेते म्हणून प्रसिद्ध आहेत. सध्या राज्याच्या राजकारणावर भाष्य करताना त्यांनी राजकारणाची नशा कशी असते हे जनतेच्या समोर मांडले आहे. राजकारणात माणूस कधी संतुष्ट होत नाही हे अगदी खरेच आहे. गेले दहा दिवस जे काही राज्याच्या राजकारणात सुरू आहे त्या संदर्भातील चर्चा बाहेर येत आहेत. हे पाहिले तर असंतुष्टता किती टोकाला पोहोचली आहे हे स्पष्ट होते. महायुतीला अपेक्षेपेक्षा जबरदस्त यश मिळाल्यानंतर खरे तर तातडीने सरकार स्थापन करून कामाला लागणे ही जबाबदारी होती. लोकांनी इतके भरभरून अगदी झोळी फाटेपर्यंत मतदानाचे दान टाकल्यानंतर लोकांसाठीच असलेल्या सरकारच्या स्थापनेला लागलेला ब्रेक हा असंतुष्टतेतून लागलेला आहे. हे सर्वसामान्य जनतेला समजणार नाही असे नाही. निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जनतेसाठी हे करायचे आहे, ते करायचे राहिले आहे, असा विकास करायचा आहे हे ऐकल्यानंतर सत्तेत आल्यानंतर आता चोवीस तासही मंडळी कामाला लागतील आणि लोकांना सुशासन देण्याचा प्रयत्न करतील ही अपेक्षा ठेवणे गैर नाही. त्यामुळे सामान्यांनाही उबग आला आहे. दररोज हे नाराज, हे मुख्यमंत्री, ते गृहमंत्री, त्यांना हे खाते हवे आहे अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळेच खरेच जनतेच्या भल्यासाठी ही सगळी खेचाखेची सुरू आहे का अशी ही शंका सर्वसामान्यांना येणे स्वाभाविक आहे. आधी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केला, त्यानंतर दावा मागे घेत आपण कोणत्याही पदासाठी अडून बसलेलो नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा जे ठरवतील ते आपल्याला मान्य आहे असे म्हणत त्यांनी दिल्ली गाठली. दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर राज्यात लगेचच सत्ता स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल आणि राज्याला नवे सरकार मिळेल असे वाटत होते. पण दिल्लीहून आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार असे सांगण्यात आले, पण अजूनही ही बैठक झालेली नाही. दिल्लीहून एकनाथ शिंदे यांनी त्यांचे दरेगाव गाठले आणि त्यांच्या नाराजीच्या चर्चा जोरात सुरू झाल्या. पुन्हा त्यांनी आपण आजारी असल्याने गावी गेलो, आपण नाराज नसल्याचे सांगितले. आता ते नाराज नाहीत, मोदी शहा सांगतील ते त्यांना मान्य आहे, तर मग सत्ता स्थापनेसाठीचा दावा सुद्धा महायुतीने अद्याप राज्यपाल यांच्याकडे करू नये हे न समजण्यासारखेच आहे. भाजप आणि शिंदे यांची शिवसेना यांच्यात खिचाताणी सुरू आहे हे तर नक्कीच आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.